नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे आपल्या प्रिय चॅनेल करुणासागरमध्ये. भक्तांनो, 2025 महाशिवरात्री अत्यंत विशेष आणि पवित्र असणार आहे. हा व्हिडिओ खूपच खास आहे, खूपच ज्ञानवर्धक आहे त्या माता आणि भगिनींसाठी ज्या आपल्या जीवनात भगवान शिवांची कृपा प्राप्त करू इच्छितात, भगवान शिवांना प्रसन्न करू इच्छितात, त्यांची प्रत्येक मनोकामना पूर्ण करू इच्छितात आणि भगवान शिवांचे आशीर्वाद मिळवू इच्छितात. जर तुम्ही भोलेनाथांवर श्रद्धा ठेवत असाल, विश्वास ठेवत असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा जय भोलेनाथ, जय माता पार्वती. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती यांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहील. भक्तांनो, 2025 मध्ये येणारी महाशिवरात्री ही काही साधी शिवरात्री नसणार आहे. या दिवशी तुम्हाला 3 असे कार्य करायचे आहेत जे जर तुम्ही केले तर समजून घ्या की तुमचे कल्याण तर होईलच, पण त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या सर्व नातेवाईकांचे आणि प्रत्येक व्यक्तीचेही भले होऊ शकते. जर एखादा भक्त सत्य हृदयाने भगवान शिवाची ही व्हिडिओ पाहिल तर त्याची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. भक्तांनो, ज्या काही माहिती आम्ही तुम्हाला सांगतो ती वेदा आणि पुराणांमधून घेतली जाते आणि मग तुमच्यासाठी ती माहिती उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की ही व्हिडिओ पूर्ण पहा, कारण महादेवांचा व्हिडिओ आहे आणि महादेवांच्या व्हिडिओला कधीही मध्येच सोडून जाऊ नये. कदाचित त्यामुळे महादेव क्रोधित होऊ शकतात, म्हणून शिवरात्रीच्या महादेवांच्या या व्हिडिओला मध्येच सोडू नका भक्तांनो, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक अशी गोष्ट अर्पण करायची आहे जिच्या अर्पणाने तुमच्या जन्मोजन्मीची गरिबी दूर होऊ शकते आणि तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकते. असे सांगितले जाते की महाशिवरात्री येण्यापूर्वी ही वस्तू घरी आणली पाहिजे आणि शिवरात्रीच्या दिवशी ती वस्तू महादेवांना अर्पण केली पाहिजे. असे मानले जाते की जर महादेवांना ही खास वस्तू अर्पण केली गेली तर प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. जर तुम्ही शिवरात्रीचे व्रत करत असाल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, काही असे कार्य असतात जे शिवरात्री येण्यापूर्वीच बंद केले पाहिजेत, नाहीतर संपूर्ण आयुष्य वाया जाऊ शकते. महादेव स्वतः सांगतात की कधीही या 3 गोष्टी करू नयेत. शिवरात्री येण्यापूर्वीच या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. सर्व माहिती एक एक करून समजून घेऊया. 2025 महाशिवरात्री पर्व यावेळी महाशिवरात्रीचे व्रत भगवान शिवांना समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे त्यांच्या विवाहाच्या वर्धापन दिनाच्या रूपात हा दिवस साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांची पूजा आणि अभिषेक करणे शुभ फलदायी मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि त्याचबरोबर आयुष्यात सुख समृद्धी कायम राहते. महाशिवरात्री कधी आहे? हिंदू पंचांगानुसार महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीची सुरुवात बुधवार फेब्रुवारी 26 रोजी सकाळी 1:18 होईल, तर ही तिथी फेब्रुवारी 27 रोजी सकाळी 8:54 समाप्त होईल.
महाशिवरात्रीची पूजा रात्री केली जाते, त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रतही 26 फेब्रुवारीलाच केले जाईल. शिवरात्रीच्या व्रतात भक्तांनो या गोष्टींचे नक्की पालन करा. तुम्ही व्रत ठेवा किंवा न ठेवा, हळद केवळ खाण्यासाठी आणि सौंदर्यवर्धनासाठी वापरली जाते, पण भगवान शिवांच्या पूजेमध्ये हळद अर्पण केली जात नाही. शास्त्रांनुसार शिवलिंग हे पुरुषत्वाचे प्रतीक आहे, त्यामुळे महादेवांना हळद अर्पण केली जात नाही. मात्र वर्षातून फक्त एकदाच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भगवान शिवांना हळद अर्पण केली जाते, पण संपूर्ण वर्षभर आणि शिवरात्रीलाही हळद अर्पण करू नये. फुलांबाबत सांगायचे झाल्यास भगवान शिवांना कनेर आणि कमळ सोडून लाल रंगाची फुले प्रिय नाहीत. शिवांना केतकी आणि केवड्याची फुले अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. कुंकू किंवा रोली शास्त्रांनुसार भगवान शिवांना कुंकू आणि रोली लावली जात नाही. पृथ्वीवर भगवान शिव योग मुद्रा धारण करतात, त्यामुळे शिवलिंग किंवा शिवमूर्तीवर कुंकू अर्पण करू नये. शंख शंख भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, पण भगवान शिवांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता, त्यामुळे शिवपूजेमध्ये शंख वापरणे वर्ज्य मानले जाते. नारळाच्या पाण्याने भगवान शिवांचे अभिषेक करू नये. नारळाला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, त्यामुळे सर्व शुभ कार्यांमध्ये नारळ प्रसाद म्हणून स्वीकारला जातो. शिवांना अर्पण झाल्यानंतर नारळ किंवा नारळाचे पाणी ग्रहण करण्यायोग्य राहत नाही, म्हणून शिवजींना नारळ अर्पण करू नये. तुळशीचे पानसुद्धा भगवान शिवांना अर्पण करू नये. या संदर्भात असुरराज जलंधरची कथा आहे, ज्याची पत्नी वृंदा तुळशीचे रोप बनली होती. भगवान शिवांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे वृंदाने भगवान शिवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा उपयोग न करण्यास सांगितले होते. शिवरात्री हिंदू परंपरेतील एक अत्यंत मोठा सण आहे. फाल्गुन कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला हा साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी शिवजींचे प्राकट्य झाले होते. याशिवाय शिवजींचा विवाहही याच दिवशी मानला जातो. या दिवशी महादेवाची उपासना केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. विवाहात अडथळे दूर करण्यासाठी आणि आयुष्याची रक्षा करण्यासाठी या दिवशी शिवजींची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. या दिवशी व्रत, उपवास, मंत्र जप आणि रात्र जागरणाचे विशेष महत्त्व आहे. यावर्षी शिवरात्री 26 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. शिवरात्रीला काही विशेष गोष्टींचा प्रयोग केला पाहिजे. बेलपत्राच्या उपयोगाने मनोकामना पूर्ण होतात, त्यामुळे बेलपत्राचा नक्की वापर करावा. जलधारा जीवनदायिनी असते, त्यामुळे जितक्या जास्त प्रमाणात आणि जितका जास्त वेळ जलधारा अर्पण केली जाईल तितके अधिक शुभ मानले जाते. शिवरात्रीच्या दिवशी रात्र जागरण अत्यंत फलदायी मानले जाते, त्यामुळे रात्री महादेवाची पूजा अवश्य करावी. शिवरात्रीसाठी काही महाउपाय सांगितले गेले आहेत, जे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देऊ शकतात. या दिवशी पहाटे स्नान करून शिवपूजेचे संकल्प घ्यावे, सूर्याला अर्घ्य द्यावे आणि शिवजींना जल अर्पण करावे.
त्यानंतर पंचोपचार पूजन करून शिवमंत्रांचा जप करावा. रात्री शिवमंत्रांशिवाय रुद्राष्टक किंवा शिवस्तुतीचे पठणही केले जाऊ शकते. जर 4 प्रहरांची पूजा करत असाल तर पहिल्या प्रहरात दूध, दुसऱ्या प्रहरात दही, तिसऱ्या प्रहरात तूप आणि चौथ्या प्रहरात मधाने अभिषेक करावा. प्रत्येक प्रहरात जलाचा वापर अवश्य करावा. रोजगार आणि इच्छित नोकरी मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांचे जलधारेने अभिषेक करावे. त्यावेळी मनातच ओम नमः शिवाय म्हणत राहावे आणि शिवजीकडे रोजगार मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. संध्याकाळी शिवमंदिरात 11 तुपाचे दिवे लावावेत. शिक्षण आणि एकाग्रतेसाठी शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांना दुधामिश्रित जल अर्पण करावे. जलामध्ये अत्यंत कमी प्रमाणात दूध मिसळावे आणि त्याची जलधारा सतत शिवलिंगावर अर्पण करावी. त्यावेळी शिव शिव असे उच्चारण करावे. शिवलिंगाशी स्पर्श करून पंचमुखी रुद्राक्ष धारण करावा. धनप्राप्तीसाठी दूध, दही, मध, साखर आणि तुपाने भगवान शिवांचे अभिषेक करावे. प्रत्येक वस्तू एकत्र न करता वेगवेगळ्या अर्पण कराव्यात. त्यानंतर जलधारा अर्पण करावी आणि ओम पार्वतीपतये नमः या मंत्राचा जप करावा. नंतर धनप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. संतानप्राप्तीसाठी शिवलिंगावर शुद्ध तूप अर्पण करावे. नंतर जलधारा अर्पण करावी आणि संतानप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. हा उपाय पती पत्नीने एकत्र करून अधिक शुभ फल मिळते. सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने एकत्र शिवलिंगावर जलधारा अर्पण करावी आणि अर्पण करताना शिव शिव म्हणावे. त्यानंतर शिवलिंगावर गुलाबाच्या पाकळ्या अर्पण कराव्यात आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. लवकर विवाह होण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवमंदिरात जावे. शिवलिंगावर आपल्या वयाएवढे बेलपत्र अर्पण करावेत आणि प्रत्येक बेलपत्रासोबत ओम नमः शिवाय म्हणावे. लवकर विवाह होण्यासाठी प्रार्थना करावी. शिवरात्रीच्या महाउपायांमध्ये रात्रीच्या वेळी शिवजींसमोर तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर त्यांना शमीपत्र अर्पण करावे आणि रुद्राक्षाची माळ किंवा रुद्राक्ष अर्पण करावे. ओम नमः शिवायचा जप करावा आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर रुद्राक्ष गळ्यात धारण करावा. शिवरात्रीच्या दिवशी काही विशेष दान करणे अत्यंत शुभ आणि उत्तम मानले जाते. या दिवशी गायीला रोटी आणि चारा खायला द्यावा. जर तुम्ही दररोज असे करू शकत नसाल तर कमीत कमी महाशिवरात्रीच्या दिवशी तरी हे नक्की करावे. गाय ही आई समान मानली गेली आहे आणि गायीची सेवा केल्याने महादेव प्रसन्न होतात. भोलेनाथ यांना दूध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे महाशिवरात्रीला दूध आणि दुधापासून बनवलेल्या पदार्थांचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी घरी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ तयार करून भोग अर्पण केल्यानंतर गरजू लोकांमध्ये वाटून द्यावेत.
यामुळे भगवान शिवांचे आशीर्वाद प्राप्त होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्राला दूध दाखवून हे दूध दान करावे. तुम्हाला माहीत असले पाहिजे की भगवान शिवांनी आपल्या मस्तकावर चंद्र धारण केला आहे आणि दुधाचा संबंध देखील चंद्राशी आहे, म्हणूनच दूध दान करणे या दिवशी अत्यंत लाभदायक मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी गोड पदार्थ जसे की मिठाई, पक्वान, साखर, खीर इत्यादींचे दान करावे. यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि धनसंपत्तीचे आगमन होते आणि कुटुंबात शांती आणि आनंद टिकून राहतो. महाशिवरात्रीच्या दिवशी व्यक्तीने शनिदेवाशी संबंधित काळ्या वस्तूंचे दान करावे. जर तुम्ही या दिवशी काळ्या तिळांचे दान केले तर शनिदेवाची कृपा संपूर्ण वर्षभर तुमच्यावर राहील. महाशिवरात्रीला काळ्या तिळांचे दान केल्याने शनीचा प्रकोप दूर होतो आणि शनिदेव भक्तांवर प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गरजू लोकांना वस्त्र आणि अन्नाचे दान करावे. यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात आणि कुटुंबाला संपन्नतेचे वरदान देतात. भगवान शिवांची पूजा करण्यापूर्वी चंदन किंवा विभूती 3 बोटांनी कपाळाच्या डाव्या बाजूने उजव्या बाजूला लावून त्रिपुंड तयार करावा. त्रिपुंड लेपन न करता केलेले शिवाभिषेक विशेष फलदायी होत नाही. भगवान शिवांचे अभिषेक केल्यानंतर त्यांना देखील त्रिपुंड लावले पाहिजे. यामुळे आरोग्य आणि आनंद प्राप्त होतो. शिवलिंगाचे अभिषेक करण्याचे महत्त्व शिवपुराणात सांगितले आहे. दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक केल्यास भगवान भोलेनाथ अत्यंत प्रसन्न होतात. जर तुम्ही यापैकी कोणतीही वस्तू अर्पण करू शकत नसाल तर फक्त गंगाजल मिसळून जल अर्पण करूनही श्रद्धेने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना महामृत्युंजय मंत्राचा जप सुरू ठेवावा. पूजेमध्ये बेलपत्र चढवण्याचे विशेष नियम आहेत. भगवान शिवांच्या पूजेमध्ये बेलपत्रांचे मोठे महत्त्व आहे. बेलपत्राला साक्षात शिवस्वरूप मानले जाते. महाशिवरात्रीच्या व्रताच्या कथेत सांगितले आहे की एक शिकारी जंगली प्राण्यांच्या भीतीमुळे बेलाच्या झाडावर संपूर्ण रात्र बसून राहिला आणि झोप येऊ नये म्हणून बेलपत्र तोडून खाली टाकत राहिला. योगायोगाने त्या ठिकाणी शिवलिंग होते. संपूर्ण रात्र बेलपत्रे त्या शिवलिंगावर पडत राहिली. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्या शिकाऱ्याच्या समोर प्रकट झाले. या पुण्यामुळे त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती झाली. शिवपुराणात सांगितले आहे की 3 पानांचे बेलपत्र जे कटलेले किंवा फाटलेले नसावे ते शिवलिंगावर चढवल्यास व्यक्ती पापमुक्त होते. प्रत्यक्षात एक बेलपत्र अर्पण केल्यानेच भोलेनाथ प्रसन्न होतात, परंतु शक्य असल्यास 11 किंवा 51 बेलपत्र अर्पण करावेत. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात गेल्यास पूजेमध्ये काही विशेष गोष्टींचे पालन करावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या दोषापासून बचाव होऊ शकेल. भगवान शिवांनी आपल्या पूजेमध्ये अक्षताच्या न तुटलेल्या तांदळाच्या उपयोगाला विशेष महत्त्व दिले आहे.
शिवलिंगावर अखंड तांदूळ नक्कीच अर्पण करावेत. शक्य असल्यास पिवळ्या वस्त्रात सव्वा मुठभर अक्षत ठेवून शिवाभिषेक केल्यानंतर त्यांना शिवलिंगाजवळ ठेवावे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय मंत्राचा जितका शक्य होईल तितका जप करावा. या पद्धतीने केलेली शिवलिंग पूजा गृहस्थ जीवनासाठी अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे आर्थिक समस्यांचे निवारण होते. भगवान शिवांच्या पूजेमध्ये विशेष काळजी घ्यावी. अनेक भक्त शिवलिंगाच्या अभिषेकासाठी दूध वापरतात. जर तुमच्याकडे कच्चे दूध उपलब्ध असेल तरच शिवलिंगावर दूध अर्पण करावे. उकळलेले किंवा पॅकेटमधील दूध पूजेसाठी वापरू नये. शिवपूजेमध्ये फक्त कच्च्या दुधाचाच वापर करावा असे नियम सांगितले गेले आहेत. जर उकळलेल्या दुधाचा उपयोग शक्य नसेल तर त्याऐवजी थंड पाण्याने पूजन करणे अधिक उत्तम मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी हे कार्य कधीही करू नये. भक्तांनो, या वस्तूने शिवलिंगाचे अभिषेक करू नका. महाशिवरात्रीचे व्रत करत असाल तर दिवसा झोपू नका. संपूर्ण दिवस शिवस्मरण करा आणि मन शांत ठेवा. या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तींनी सर्व वाईट गोष्टींपासून दूर राहिले पाहिजे, तेव्हाच व्रताचे फळ मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी काही भक्त निर्जल उपवास करतात तर काही फळाहार घेतात. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार कोणतेही उपवास ठेवू शकता. जर तुम्ही या दिवशी निर्जल व्रत ठेवले असेल तर लक्षात ठेवा की तुम्ही संपूर्ण दिवस पाण्याचा एक थेंबही घेऊ नये. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही एकवेळचे व्रत करत असाल तरीही या दिवशी फक्त एकदाच भोजन करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करणारे भक्त संध्याकाळी शिवपूजा केल्यानंतरच भोजन करावे आणि जे संपूर्ण रात्र व्रत करतात त्यांनी चारही प्रहरांच्या पूजेनंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतरच व्रताचे पारण करावे. त्याचबरोबर या व्रतात पूजा करताना पार्थिव शिवलिंगावर चढवलेला प्रसाद ग्रहण करू नये. माती, दगड आणि चिनी मातीने बनवलेल्या शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खाऊ नये, कारण तो चांडेश्वराचा अंश मानला जातो. या वस्तूने शिवलिंगाचे अभिषेक करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना शंखाने अभिषेक करू नये. पौराणिक कथांनुसार भगवान शिवांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे शिवलिंगावर शंखाने अभिषेक केला जात नाही. भगवान शिवाच्या पूजेमध्ये शंख ठेवणेही वर्ज्य मानले जाते. परिक्रमा करताना याची काळजी घ्या. महाशिवरात्रीच्या पूजेनंतर शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नये. शिवलिंगाची परिक्रमा नेहमी अर्धीच करावी असे लिंगपुराण आणि शिवपुराणात सांगितले आहे. असे मानले जाते की शिवलिंगाची परिक्रमा करताना सोममूत्र ओलांडले जात नाही. अर्धी परिक्रमा चंद्राची परिक्रमा मानली जाते असे पुराणांमध्ये सांगितले आहे. बेलपत्र अर्पण करताना याची काळजी घ्या. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना ते तुटलेले, फाटलेले किंवा खराब झालेले नसावे. बेलपत्रात 3 पानं संपूर्ण असावी, कारण 3 पानांचे एक बेलपत्र मानले जाते. जर बेलपत्रात 3हून अधिक पाने असतील तर ते दुर्मिळ मानले जाते. तसेच बेलपत्र जितके गुळगुळीत असेल तितकेच योग्य प्रकारे शिवलिंगावर अर्पण करावे.
शिवलिंगावर या वस्तू अर्पण करू नका. भगवान शिवाची पूजा करताना लक्षात ठेवा की हळद अर्पण करू नये, परंतु तुम्ही पिवळा चंदन चढवू शकता. हळदीप्रमाणेच कुंकू आणि रोळी देखील अर्पण करू नये. हळद, कुंकू, सिंदूर आणि रोळी हे तत्व स्त्रीशी संबंधित मानले जाते आणि शिवलिंग पुरुषत्वाचे प्रतीक आहे, म्हणूनच महाशिवरात्रीला भगवान शिवाच्या पूजेच्या ताटात या वस्तू ठेवू नयेत. शिवलिंगावर हे फुलं अर्पण करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळशीचे पान, केतकी, कणेर आणि कमळाचे फूल अर्पण करू नये. शिवपुराणात असे करणे वर्ज्य मानले गेले आहे, त्यामुळे पूजेच्या ताटात ही फुलं ठेवू नयेत. त्याऐवजी तुम्ही बेलपत्र, भांग आणि धतुरा अर्पण करू शकता. पूजेच्या ताटात तुटलेले अक्षत ठेवू नका. महाशिवरात्रीची पूजा अत्यंत कल्याणकारी मानली जाते, त्यामुळे पूजा करताना तुटलेले अक्षत वापरू नयेत. अक्षत म्हणजे अखंड तांदूळ आणि तो संपूर्णतेचे प्रतीक मानला जातो, म्हणूनच शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुटलेले तांदूळ ठेवू नयेत. शिवकृपा प्राप्त करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक उपाय केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाशी संबंधित काही विशिष्ट वस्तू घरी आणाव्यात. जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केले नसेल तर तात्काळ लाईक करा आणि करुणासागर चॅनेलला सबस्क्राईब करा. ही वस्तू भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहेत, म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांना घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. चला तर मग या वस्तूंबद्दल जाणून घेऊया. महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये नंदीची प्रतिमा नक्कीच आणा. नंदी भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे आणि ते त्यांचे वाहन देखील आहे. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी नंदीची प्रतिमा घरात स्थापित केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात. तुम्ही चांदीची छोटी नंदी मूर्ती आणून ती आपल्या तिजोरीत किंवा धनसंपत्ती ठेवण्याच्या ठिकाणी ठेवू शकता. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते. महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरात आणावा. रुद्राक्ष अनेक प्रकारचे असतात, पण एकमुखी रुद्राक्ष हा शिवस्वरूप मानला जातो. तसेच हिंदू धर्मात रुद्राक्षाला सुख, शांती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी एकमुखी रुद्राक्ष आणून भगवान शिवाच्या मंत्रोच्चारासह त्याचे सिद्धीकरण करावे आणि नंतर ते धारण करावे. तुम्ही ते घरात स्थापित करू शकता किंवा तिजोरीत ठेवू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग पूजेचे विशेष महत्त्व आहे. शिवलिंग अभिषेकाशिवाय महाशिवरात्रीची पूजा अधुरी मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही गृहदोषापासून मुक्तीसाठी रत्नांनी बनवलेले शिवलिंग घरात आणू शकता. याशिवाय पारद शिवलिंगही घरात आणू शकता. शिवलिंग विधिपूर्वक स्थापित करून नियमित पूजन करावे. यामुळे पितृदोष, कालसर्पदोष आणि वास्तुदोष यांसारखे दोष दूर होतात. भगवान शिवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे आणि याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही.
त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र अवश्य आणा आणि भगवान शिवांची पूजा करा. यामुळे भोलेनाथांची कृपा प्राप्त होते. महामृत्युंजय यंत्राला अत्यंत प्रभावशाली मानले जाते. ज्या घरात नियमित त्याची पूजा केली जाते त्या घरात रोग, दोष, आर्थिक अडचणी यांचा सामना करावा लागत नाही. म्हणूनच तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय यंत्र घरात आणावे. ते घरात स्थापित करून नियमित पूजा करावी. महाशिवरात्रीच्या रात्री काही विशेष उपाय केल्याने शुभ फळ प्राप्त होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात जाऊन दिवा लावावा. शिवपुराणानुसार कुबेर देवाने पूर्वजन्मात रात्रीच्या वेळी शिवलिंगाजवळ रोशनी केली होती. याच कारणामुळे ते पुढच्या जन्मात देवतांचे कोषाध्यक्ष बनले. असे मानले जाते की या दिवशी शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने धनसंबंधी समस्या दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी घरी एक छोटे शिवलिंग आणा आणि घराच्या मंदिरात त्याची स्थापना करा. महाशिवरात्रीपासून सुरुवात करून दररोज त्याची पूजा करावी. या उपायाने घरातील दरिद्रता दूर होते आणि माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. या उपायाने घरात सुख, समृद्धी आणि आनंद वाढतो. महाशिवरात्रीच्या दिवशी स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केल्यानेही लाभ मिळतो. घराच्या मंदिरात शिवलिंग जल, दूध, दही, तूप आणि मध मिसळून स्नान घालावे. रात्रीच्या प्रहरात शिवाची श्रद्धेने आराधना करावी आणि ओम नमः शिवाय मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. या उपायाने नोकरी किंवा व्यापारात येणाऱ्या अडचणी दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण केल्याने भगवान शिव आणि हनुमानजी दोघेही प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने भक्तांच्या सर्व समस्या दूर होतात. या दिवशी एखाद्या सुहागीन महिलेच्या हातात सुहागाचे साहित्य दान केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. या उपायाने पतीचे आयुष्य वाढते आणि दाम्पत्य जीवनात सौहार्द राहते. महाशिवरात्रीच्या दिवशी गरजू व्यक्तीला धान्य आणि धनाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शास्त्रांनुसार या दिवशी गरिबांना दान केल्याने सर्व जुन्या पापांचे नाश होतो आणि अक्षय पुण्याची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाखाली उभे राहून खीर आणि तुपाचे दान केल्याने महालक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. या उपायाने संपूर्ण जीवनभर सुखसुविधांची प्राप्ती होते आणि कार्यांमध्ये यश मिळते. आता पुढील माहिती सांगण्यापूर्वी जर तुम्ही अद्याप व्हिडिओला लाईक केले नसेल तर लगेच लाईक करा आणि भगवान शिवसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक हिंदू नागरिकापर्यंत ही माहिती पोहोचू शकेल. भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की गाईला कोणती खास वस्तू खायला द्यावी जी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नक्कीच अर्पण केली पाहिजे. एक लहानसा गुळाचा तुकडा हातात घ्या आणि संध्याकाळी म्हणजेच 6 ते 10 वाजण्याच्या दरम्यान गाईला खाऊ घाला. लक्षात ठेवा की गूळ आणि संध्याकाळी अर्पण केली जाणारी पोळी ताजी असावी, बासी शिळी नसावी. पोळीत थोडासा गूळ ठेवा आणि त्यात एक तुळशीचे पानही घाला. जर तुम्ही या पद्धतीने गाईला खाऊ घातले तर तिच्या आशीर्वादाने तुम्हाला विशेष लाभ प्राप्त होईल.
भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की महाशिवरात्रीच्या दिवशी कोणती वस्तू खाल्ली पाहिजे, पण त्याआधी महाशिवरात्रीला कोणत्या वस्तूंचे दान करणे विशेष महत्त्वाचे आहे हे देखील जाणून घ्या. बहिणींनो, तुम्ही सर्वजण भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय करत असाल आणि पूजापाठही करत असाल, पण आज आम्ही तुम्हाला पूजा पद्धतीनुसार सांगणार आहोत की जर तुम्हाला खरंच भगवान शिवाची कृपा मिळवायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशिष्ट वस्तूंचे दान करणे अत्यंत लाभदायक ठरते. महाशिवरात्रीच्या दिवशी या वस्तू दान केल्याने दुप्पट फळ प्राप्त होते. जलदानाने पुण्य प्राप्त होते. शास्त्रांमध्ये जल पाजणे आणि दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी गायीच्या कच्च्या दुधाने शिवलिंगाचे अभिषेक केल्याने अनेक फळे प्राप्त होतात. तसेच या दिवशी दूध दान केल्याने घरात समृद्धी आणि आनंद मिळतो. गायीच्या दुधापासून बनवलेले शुद्ध तूप दान केल्याने दारिद्र्य दूर होते आणि ज्ञान व बुद्धीची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळांचे दान केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी तिळाचे दान केल्याने शनिदोष दूर होतो, कारण शनिदेवांचे गुरु भगवान शिव आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी वस्त्रदान केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि धनधान्याची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी थोडीशी भांग ग्रहण करणे आवश्यक मानले जाते. असे मानले जाते की जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी भांग ग्रहण करतो त्याचे जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भांग अत्यंत कमी प्रमाणात घ्या. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शिवलिंगावरून कोणती वस्तू घरी नेली पाहिजे. ही वस्तू म्हणजे बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या जवळ जिथे शिवलिंग आहे तिथून एक बेलपत्र घरी आणा आणि धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. जर तुम्ही हे केलं तर लवकरच तुमच्या उत्पन्नात वाढ होईल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला सांगू की कोणत्या भाग्यशाली राशींचे नशीब महाशिवरात्रीच्या दिवशी बदलणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना महाशिवरात्री आनंद आणि समृद्धी घेऊन येत आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी शिवकृपा प्रगतीची दारे उघडणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे आणि व्यापारात मोठा फायदा होईल. भक्तांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून करुणासागर चॅनेलच्या माध्यमातून ही माहिती प्रत्येक हिंदू नागरिकापर्यंत पोहोचू शकेल आणि सर्वजण याचा लाभ घेऊ शकतील. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.